शिरूर लोकसभा मतदारसंघातील शिरूर तालुक्यातील काही गावांचा दौरा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सोमवार दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी केला. अन्नापूर गावात झालेल्या कार्यक्रमावेळी महायुतीचे सर्व घटक पक्ष व घटक पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अरुण गिरे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र जगदाळे, भाजप नेत्या जयश्रीताई पलांडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल पाचरणे, राष्ट्रवादीच्या जिल्हा महिलाध्यक्षा मोनिका हरगुडे, युवासेना जिल्हाध्यक्ष बापूसाहेब शिंदे, बाजार समितीचे माजी सभापती शशिकांत दसगुडे, पंचायत समितीचे माजी सभापती दादा पाटील घावटे, भाजप तालुकाध्यक्ष प्रदीप सोनवणे, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष रवींद्र काळे, माजी पंचायत समिती सदस्य आबासाहेब सरोदे, पैलवान रामभाऊ सासवडे, तरडोबावाडीचे सरपंच जगदीश पाचरणे, अन्नापूरच्या सरपंच दीपिका शिंदे, उपसरपंच संतोष शिंदे, कैलास सोनवणे, दत्ता गिलबिले, माजी सरपंच किरण झंझाड, अमोल वरपे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते व बहुसंख्येने अन्नापूर ग्रामस्थ उपस्थित होते. याच गावभेट दौऱ्याची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
माझ्यासोबत उपस्थित असलेले जे सांगायला आनंद आहे की या गावामध्ये मी एकदाच नाही तर गेल्या पाच वर्षात किमान दहा वेळा आलो असेल. सातत्याने या गावाशी माझं एक आगळं वेगळं नातं जोडलेलं आहे. प्रत्येक माणूस म्हणजे इथं कुठल्या पक्षाचा वगैरे हा विषय नसतो. ह्या गावामध्ये आलो तर हे गाव आणि मी अशा प्रकारचे संबंध या गावाशी, प्रत्येक कुटुंबाशी माझे असल्यामुळं मला आनंद होतोय. आज आपला या दौऱ्याची सुरुवात या शिरूर ग्रामीणची आपल्या गावापासून करतोय. आपण सगळ्यांनी या ठिकाणी आम्हाला आतापर्यंत खूप मोठं प्रोत्साहन दिलेलं आहे, यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा दिलेलं आहे. पण ही आजची निवडणूक देशाची निवडणूक आहे. आजची निवडणूक देशाच्या भवितव्याची निवडणूक आहे. ही काय जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा आमदारकीची निवडणूक आहे. ह्या निवडणुकीमधून देशाचं भवितव्य ठरणार आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या तरुणांचं भवितव्य ठरवणार आहे. आणि नुसतं भवितव्यच नाही तर ह्या ज्या काय मूलभूत मूलभूत पायाभर पायाभूत सुविधा आहे त्या पुरवण्याची ही संधी आहे आपल्याला. मला एक आवर्जून सांगावंसं वाटतं की तुम्ही सगळेजण लक्षात घेतलं तर केंद्रात येणारं सरकार हे नरेंद्र मोदींचं असणार आहे, राज्यात येणारं सरकार हे महायुतीचं असणार आहे. म्हणजे पुन्हा देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे आणि आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा हे तिघांचं सरकार येणार हे काळ्या दगडावरची लेख आहे. आणि मोदींशिवाय ह्या देशाला पर्याय नाही. ज्यांनी जगाचं नेतृत्व करायचं ठरवलं त्यांचे पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यावर मला एक प्रश्न आपण लक्षात घ्या की ह्या विभागामध्ये अपूर्ण असलेली कामं मला पूर्ण करायची.
पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प असेल, आमच्या समोरच्या उमेदवारांनी त्याची किंमत सोळा हजार कोटी लिहिली की एकोणीस हजार कोटी लिहिली काय माहिती नाही, पण आजची त्या प्रकल्पाची किंमत जवळजवळ चोवीस हजार कोटी रुपये. आज आम्हाला भेडसावणारे काय प्रश्न या भागातले? ट्रॅफिकचा, तिकडं लोणीकंदची ट्रॅफिक बघा, या सगळ्या ट्रॅफिकची दुरावस्था जर पाहिली तर त्याच्याकडे मला वाटत नाही कोणी पाच वर्षात गेल्या पाच वर्षात लक्ष दिलंय. आज शिक्रापूर चाकण तळेगाव रस्ता असेल, ही सुद्धा ट्रॅफिक आहे, चाकणची ट्रॅफिक आहे. आता ह्या गोष्टी कुणी करायच्या असतात? हे काही आमदारांचं कामं नाही, ही काही स्थानिक दुसरे कुणाची कामं नाही. हे करण्यासाठी मोदीजींच्या विचाराचा खासदार राहिला पाहिजे. दुर्दैवानं आपण गेल्या वेळेला सत्तेतला खासदार निवडून न देता विरोधी पक्षातला खासदार निवडून दिला आणि एकही रुपयाचं काम ह्या मतदारसंघामध्ये म्हणावं असं झालं नाही. आपण आपल्या सगळ्यांनी सारासार विचार करून ठरवावं की काय नक्की आपल्या मतदारसंघामध्ये ज्याला आपण निवडून दिलं, एक भावनेच्या आरी गेले, आता तोच कलाकार पुन्हा एकदा निष्ठा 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 करत आपल्यासमोर उभा राहिला. दोन तीनच गोष्टी आहेत त्यांच्याकडे, निष्ठा, संसदरत्न आणि चांगली भाषण. शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी नक्की काय केलं? त्याच्या मुळाशी जाऊन विचार केला तर शेतकऱ्यांसाठी काही काम केलं नाही, फक्त भाषणं करणं, संसदेमध्ये जाऊन मोठी मोठी भाषणं करणं, चांगली भाषणं करणं म्हणजे शेतकऱ्याचे प्रश्न सुटत नाही. इथं त्यांचा पर्याय म्हणून गेले पाच वर्ष खासदारकीची जी कामं आहे, खासदारकीच्या जबाबदाऱ्या आहेत त्या मलाच पार पाडाव्या लागतात. कोणाचाही ट्रान्सफॉर्मर जळाला, खासदार तर उपलब्ध नाही, मग चला दादा आहेत, पर्याय कोण आहे? दादा आहेत. तहसीलदारला फोन करायचा, खासदाराला फोन लावा, खासदार नाही, मग पर्याय कोण आहे? दादा आहे. पोलीस स्टेशनला काय झालं, कोणाची मारामारी गडबडी, तर पर्याय कोण आहे? दादा आहे. पाच वर्ष मी करत राहिलो. आता पाच वर्ष रात्रीचा दिवस केला, उन्हातानाचा फिरत राहिलो सगळं मतदारसंघ, आणि मग आता लोकांना हे पाठवायला लागलेत की निष्ठा निष्ठा. अरे निष्ठा कसली? निष्ठा असावी ती जनतेशी असावी, निष्ठा असावी ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांच्याशी निष्ठा बाळगा ना. तुम्ही काहीतरी निष्ठेचं भांडवल करून करण्यापेक्षा तुम्ही काय केलं आणि काय करणार हे सांगा. मला कोणावर टीका करण्यापेक्षा मी हे सांगेल की मी पाच वर्षात काय केलं. प-, पंचक्रोशीमधला सगळ्यात शिरूर ग्रामीणचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. लोकसंख्या वाढली, शहराच्या बाजूच्या आजूबाजूच्या आपल्या वस्त्या वाड्या आहेत, लोकसंख्या वाढल्यानंतर पिण्याच्या पाण्याचं सुद्धा व्यवस्थित बसून नियोजन केलं पाहिजे. मी सुरुवात केली शिरूरच्या पाणी पुरवठ्यावर, नगर परिषदेच्या पाणी पुरवठ्यापासून. आणि तुमच्या समक्ष मी तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी आतापर्यंत कोणी काय प्रयत्न केले काय केले, अगदी शेंबडं पोरगं सुद्धा सांगेल की शिरूरची पाणी योजना ही मुख्यमंत्र्यांच्या मदतीनं मी मंजूर करून आणली. आता त्याच्यावर बाकी कोणी काही काय आता हा एक प्रश्न सुटला.
मग पाण्याचा आपल्याला पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे, सोर्समधून पाणी आलं पाहिजे. सगळ्या आजूबाजूच्या गावाला, बाबुराव नगर आहे, इकडे रामलिंग आहे, सगळ्या ठिकाणी कायमस्वरूपी पाण्याची टंचाई सुटण्यासाठी लॉंग टर्म कुठेतरी विचार केला पाहिजे. त्यासाठी लोकांमध्ये उपलब्ध राहिलं पाहिजे, त्यासाठी लोकांच्या सूचना घेतल्या पाहिजे. नुसतं दिल्लीत जाऊन भाषणं करण्यापेक्षा लोकांमध्ये राहून त्यांचे प्रश्न सोडवणं हे केव्हाही चांगलं हो. आणि हेच काम मला करायचं आहे म्हणून मी आपल्याकडे आलो.
शिरूर अ, तालुक्यातील अन्नापूर या गावामध्ये अ, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची गाव भेट दौरा होता. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आहेत. अ, तुम्ही बीजेपीचे एक अ, नेते म्हणून काय सांगाल तुमच्या गावची परिस्थिती?
आता गावामध्ये आढळराव दादाच्या माध्यमातून एका गावचा विकास म्हणून फार मोठी कामं झालेली आहे आणि हे वास्तव आहे. याच्यात कुठली झाकी नाही आणि काही नाही. दादांनी केलेली कामं ही वास्तव सर्व ग्रामस्थांना माहिती आहे. त्यामुळं आमचे ग्रामस्थ आणि जे काय मतदार बंधू भगिनी आहेत, सर्व युवक वर्ग हा शंभर टक्के आज आपला शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या पाठीमागे उभा राहण्याचं कारण म्हणजे त्यांनी केलेले विकास कामं आहेत. आणि जे काही विरोधी पक्षाचे काय जे काय विद्यमान खासदार आहेत त्यांनी आपल्या गावासाठी, अन्नापूर गावासाठीच नाही तर इतर गावांनाही वेळ नाही दिला. हे त्या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सर्व स्रोत आहे. परंतु या पुढील काळामध्ये शिवाजीदादा आढळराव पाटील अन्नापूर गावासाठी फार मोठा विकासाचा महामेरू उभा करणार आहेत. आणि शिरूर तालुक्याला जर आम्ही ठरवलं तर पाचरणे साहेबांचं स्वर्गवास झाल्याच्या नंतर एक नेता म्हणून, चांगलं खंबीर नेतृत्व म्हणून आढळराव दादा हे आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि देशाला सक्षम करण्यासाठी, भारत देश सक्षमशाली बनवण्यासाठी, समृद्ध बनवण्यासाठी, आदरणीय मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी शिवाजीदादा आढळराव पाटील हे शिरूर लोकसभा मतदारसंघातून दिल्लीमध्ये जाणार आहेत. आणि दादांना माझी या माध्यमातून विनंती असणार, ज्यावेळेस आपण दिल्लीमध्ये संसदेत जाताल त्यावेळेस आमच्या शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाचे निर्णय त्या ठिकाणी घ्यावेत, अशा प्रकारची मी दादांना या ठिकाणी विनंती करणार आहे.
माजी सरपंच किरण अ, या ठिकाणी आहेत. तुम्हीच काय सांगाल, काय निधी मिळाला आतापर्यंत, समाधानी आहात का आणि काय परिस्थिती आता?
दादांनी आम्हाला अन्नापूरसाठी एक दोन वर्षात अ, जवळपास पावणे चार कोटीचा निधी, जो कर्डलवाडी अन्नापूर रो रोड आहे, एम I D C जाणारा अ, मोठा रोड दादांनी मोठा निधी आणून तो पूर्ण केला. त्यामुळं अन्नापूर गावाला, कर्डलवाडी एम I D C जाणार सर्वांना सर्वात मोठा फायदा त्या रोडचा झालेला आहे. त्यामुळं अन्नापूरतील जनता नक्कीच दादांना बहुमताने अन्नापूरमधून बहुमत शंभर टक्के देतील असा विश्वास आहे.
अ, आत्ता विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पण काहीतरी का इथं कामं केली असतील ना?
पण खासदारांचं असं झालंय, आम्ही स्वतः त्यांच्याकडे कामासाठी गेलो होतो. स्वतः मी त्यांना एक पंच्याऐंशी लाख रुपयाचं निमगाव भोगी ते अन्नापूर रोडचं पत्र दिलं होतं, पण त्यांनी कुठलाही पाठपुरावा न करता, कुठलाही एक रुपयाचा निधी न देता फक्त अन्नापूरसाठी सात लाख रुपयाचा एक मंडप त्यांनी दिलेला आहे.
तेवढाच. नाही तर अन्नापूरमध्ये विद्यमान खासदार कधी आले नाही, काहीच नाही.
मग सात लाखाचा निधी हा पुरेसा आहे का तुम्हाला? म्हणजे क- तुम्ही खुश नाही का?
पाच वर्षात जर प- सात लाख रुपयाचा निधी खासदार असताना दे, देत असेल त्याला काय अर्थच नाही. शिवाजी दादा खासदार नसताना पण पावणे चार कोटीचा निधी देतात.
खरं तर अ, माननीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्याकडे गेली पंधरा वर्षाचा कामाचा अनुभव आहे, दांगडा अनुभव आहे. परत प्रशासनावरती त्यांची जबरदस्त पकड आहे. अनेक अ, मा- त्या ठिकाणी अनेक सामान्य प्रश्न जे असतील ते दादांकडे गेले तर एक घरातला व्यक्ती जसा कारभार पाहतो तसं आढळराव पाटलांक आपण हक्काने त्या ठिकाणी जाऊन कोणतेही प्रश्न त्या ठिकाणी ते सोडवण्याचं काम करतात. राहिला विषय सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे जो आमच्या तरुणांचा महत्वाचा जो प्रश्न होता रस्त्याचा, तो गेली पाच ते सहा किलोमीटरचा जो रस्ता एम I D C मध्ये जाणार होता, तरुणांना आमच्या रात्री अपरात्री यावं लागायचं, तिथं अपघात व्हायचे. दादांनी तो एका विषय एका मिनिटामध्ये तो विषय मार्गी लावला आणि साडेचार कोटी निधी त्या ठिकाणी दिला. असे अनेक प्रश्न आढळराव पाटलांनी त्या ठिकाणी.
अशा प्रकारे अन्नापूर ग्रामस्थांनी माजी खासदारांवरती अ, टीका केलेली आहे. सातच लाख रुपये या ठिकाणी पाच वर्षात दिले, मात्र अ, दादांनी साडेचार कोटीचा निधी दिला आहे. त्यामुळे डॉक्टर अमोल कोल्हेवरती नाराज या ठिकाणी आहेत आणि आढळराव पाटलांवरती या ठिकाणी त्यांना भरघोस मतांनी विजय करू असं त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. मी रवींद्र खोडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर.